लग्न हे का करायचे, कशासाठी करायचे, हा प्रश्न पहिला लग्न करणाऱ्याने स्वतःला विचारायला पाहिजे की लग्न का करायचे. एक काळ होता जेव्हा विका राजवाड्यांचं जर विवाह संस्था नावाचं पुस्तक आपण वाचलं तर त्यात हे लक्षात येईल आपल्या, त्यांनी मांडणी केलेली एकदम सुंदर त्याच्यामध्ये. किंवा यांचं आपलं राहुल सांकृत्यायन यांचं जर आपण पुस्तक पाहिलं वोल्गा ते गंगा नावाचं, तर त्यातही विवाह संस्थेवर भाष्य केलेलं आहे. आणि अशी पुस्तकं जेव्हा आपण वाचतो तेव्हा आपल्या लक्षात येतं का अरे आपण कशासाठी लग्न करतो, नेमकं काय कारण होतं लग्न करण्याचं, जुनी लोकं लग्न का करायची, डोंगरात भागात राहायची कुठल्या कुठं, या गटाचा त्या गटाशी भेटीगाठी होत नव्हत्या. मग या गटातली व्यक्ती त्या गटात जर गेली लग्न होऊन तर स्त्री काय तर एक संस्कृतीचं वाहक आहे, तिथली संस्कृती डायरेक्ट ती घेऊन येते आपल्याकडे. म्हणजे माझ्या आजी आजोबाची जी संस्कृती आहे तिकडली त्यांचं त्यांची ती माझी आई घेऊन आली माझ्याकडे. आणि मग एका संस्कृतीला दोन नद्या जेव्हा एकत्र येतात तेव्हा त्या किती समृद्ध आणि संपन्न होतात, त्यासाठी लग्न करायची लोक. आजकाल लग्नाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला आहे, पर्स्पेक्टिव्ह बदलला आहे. त्यांना वाटतं की आपल्याला सोबत राहायला कोणीतरी व्यक्ती पाहिजे, म्हातारपणात कोणीतरी सांभाळण्यासाठी पाहिजे, किंवा आपल्या काही गरजा आहेत वैयक्तिक त्या भागवण्यासाठी बायको पाहिजे. हे अतिशय चुकीचं आहे. काळापरत्वे माणूस बदलत जातो, गरजा बदलत जातात, सगळं बदलत जातं. त्यासाठी एक व्यक्ती पाहिजे का तुम्हाला? तर मला वाटते प्रत्येकाने व्यवस्थित विचार करावा की लग्न हे नेमकं कशासाठी आहे आणि ते करणं गरजेचंच आहे का. जर वाटतं तुमचं उत्तर स्वतः जर तुम्हाला मिळालं की हो मला लग्न करणं गरजेचं आहे, तरच त्याने ते लग्न करावं. आपण काय करतो, समाजात ठरलेलं की लग्न करायलाच पाहिजे, मग माझी आईच मागे लागली, माझे वडीलच मागे लागले, नातेवाईकच नाव ठेवतात. हे लग्न करण्याचं जर तुमचं कारण असेल, निश्चित दोन वर्षाच्या आत तुमचा डिवोर्स होणार आहे. तुमचं उत्तर तुम्हाला मिळालं पाहिजे की तुम्हाला लग्न का करायचं आणि त्याची गरज काय आहे, आणि त्या गरजा खरंच तुमच्या सगळ्या गरजांमध्ये ती गरज आहे का. जर असेल तुम्ही आयुष्यभर ते नातं, तुम्हाला एक छान कंपॅनियनशिप जर हवी असेल आयुष्यभर तर तुम्ही लग्न करा.
बरोबर.
तुम्हाला एक छान मित्र हवा असेल, एक मैत्रीण हवी असेल, तुम्हाला सगळे सुखदुःख शेअर करण्यासाठी कोणीतरी आवश्यक असेल आणि त्याच्याशी जर तुमचं ते जुळत असेल तरच तुम्ही लग्न करा.
बरोबर.
कुठल्या तरी टॅबूसाठी तुम्ही लग्न नका करू.